नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी करंट नॉलेज डेली घेऊन येतो. I am P प्रश्न आहे, very very I M P प्रश्न आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, त्यामुळे एक मोटिवेशन मिळेल आणि दररोज आम्ही नवीन नवीन चालू घडामोडी घेऊन येणार आहोत. I am P प्रश्न आहे, प्रश्न बघू. प्रतिष्ठित दिलीप बोस जीवनगौरव पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे नर्सिंग रोहिणी लोखंडे. पुढील प्रश्न बघा, स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कार कोणते राज्य देशात प्रथम स्थानावर आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे महाराष्ट्र. पुढील प्रश्न बघा, नरेंद्र मोदी हे पंडित जवाहरलाल नेहरू नंतर भारताच्या पंतप्रधानपदाची तिसऱ्यांदा शपथ घेणारे कितवे नेते ठरलेले आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे दुसरे. पुढील प्रश्न बघा, सायबर गुन्ह्यामध्ये गुंतलेले मोबाईल नंबर ब्लॉक करण्यात कोणत्या राज्याच्या पोलिसांनी देशात प्रथम क्रमांक पटकावलेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे हरियाणा. पुढील प्रश्न बघा, अलीकडे स्टेट क्रोपेज मेडलद्वारे सन्मानित होणारे पहिले भारतीय चित्रपट निर्माते कोण ठरलेले आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे आशुतोष गोवारीकर. पुढील प्रश्न बघा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये देशात एकूण किती टक्के मतदान झालेले आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे सहासष्ट पॉईंट तेहतीस टक्के. पुढील प्रश्न बघा, अठराव्या लोकसभा निवडणुकीत देशात नोटाला एकूण किती टक्के मतदान झाले आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे झिरो पॉईंट नव्याण्णव टक्के. पुढील प्रश्न बघा, नुकतेच कोणत्या संस्थेने पॅरा वाहा हे सॉफ्टवेअर विकसित केलेले आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे इस्रो.
पुढील प्रश्न बघा, दीनदयाळ पोर्ट ट्रस्टच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार सुशील कुमार सिंह. पुढील प्रश्न बघा, मे महिन्यात देशाच्या सेवा क्षेत्राच्या वाढीचा दर किती टक्के नोंदवला गेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे सात पॉईंट दोन टक्के. पुढील प्रश्न बघा, क्यू एस जागतिक विद्यापीठ क्रमवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणती संस्था जगात प्रथम स्थानावर आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे एम I T विद्यापीठ. पुढील प्रश्न बघा, क्यू एस जागतिक विद्यापीठ रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये I I T Bombay जगात कितव्या क्रमांकावर आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे एकशे अठराव्या.